आपल्या शरीरासाठी किडनीचं फंक्शन खूप महत्वाचं आहे. किडनी हे आपले जे काही वेस्ट प्रोडक्ट आहेत ते बाहेर काढण्याच्या फंक्शनमध्ये महत्वाचा रोल प्ले करत असतं, आपलं फ्लुइड बॅलन्स करत असतं आणि आपलं ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवत असतं आणि त्यासोबतच आपले रेड ब्लड सेल्स आहेत ते बनवत असतं आणि व्हिटॅमिन डी बनवण्यामध्ये सुद्धा किडनीचा महत्वाचा रोल आहे. पण अशा काही गोळ्या आहेत की त्या गोळ्या खाल्ल्यानंतर काही आजारपण असेल आपल्याला, त्या आजारपणामध्ये जर आपण त्या गोळ्या खात असू, जास्त प्रमाणात खात असू तर त्या गोळ्या आपल्या किडनीवर असर करू शकतात. तर त्या कोणत्या गोळ्या आहेत की ज्या आपल्या किडनीवर असर करू शकतात याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आता आपण बघूयात की किडनी खराब करणाऱ्या गोळ्या कोणत्या आहेत. तर पहिलं अँटीबायोटिक्स. अँटीबायोटिक हे आपण बॅक्टेरियल इन्फेक्शनसाठी वापरत असतो. तर अँटीबायोटिक थेरपीमुळे जर आपण जास्त प्रमाणामध्ये अँटीबायोटिक घेत राहिलो तर आपल्या किडनीवर असर होऊ शकतो. तर ते काय करतं, तर आपल्या जी किडनी आहे त्या किडनीमध्ये लघवीमध्ये लघवी तयार होण्याच्या मार्गामध्ये क्रिस्टल तयार करतं आणि ते क्रिस्टल तयार झाल्यामुळे आपली जी किडनीची फिल्टर कॅपॅसिटी आहे ती कमी होते, त्यामुळे किडनीवर असर होऊ शकतो. त्याचबरोबर काही अँटीबायोटिक्सच्या ॲलर्जिक रिॲक्शन सुद्धा आपल्या किडनी फंक्शनला डॅमेज करू शकतात. त्याच्यामुळे अँटीबायोटिक याचा हाय डोस म्हणजेच जास्त डोस होऊ देऊ नका, आपल्या मनाने अँटीबायोटिकचा डोस वाढवू नका आणि त्याबरोबरच अँटीबायोटिक हे डॉक्टरांनी सांगितलेल्या सल्ल्यानुसारच घ्या, जास्त घेऊ नका. त्यानंतर डायुरेटिक्स. डायुरेटिक्स मध्ये लॅक्सिक्स आणि डायटर ह्या टॅबलेट येत असतात. तर ते काय करतं, तर युरिन फिल्टर करून आपले जी अडकलेली युरिन आहे ती युरिन मोकळं करण्याचं काम करत असते. पण याचा जर जास्त काळ आपण वापर केला तर आपल्या जे नॉर्मल लघवी येण्याचं फंक्शन आहे ते डिस्टर्ब होऊ शकतो. त्याच्यामुळे डायुरेटिक्स घेताना सुद्धा, लॅसिक्स डायटर घेताना सुद्धा डॉक्टरांच्या सल्ल्यानेच याचा वापर केला पाहिजे. त्यानंतर non steroidal anti inflammatory drug, आपल्या सामान्य भाषेमध्ये याला पेन किलर असं म्हटलं जातं. त्याच्यामध्ये ॲस्प्रिन, डायक्लोफेनॅक, ॲसिक्लोफेनॅक यासारखे पेन किलर आपण वापरत असतो. तर जास्त काळ जर आपण पेन किलर वापरलं तर ते देखील आपल्या किडनीवर असर करू शकतात. जगामध्ये पाच टक्के किडनी फेलियरचे कारण हे जास्त काळ आपण ह्या पेनकिलरचं सेवन करत असाल तर त्यामुळे होतं. त्यानंतर प्रोटीन पंप इनहिबिटर्स, त्याच्यामध्ये आपल्याला हार्ट बर्न होत असेल, ऍसिडिटी वाढलेली असेल, आपल्या पोटामध्ये अल्सर झालेला असेल, त्यासाठी आपण ऍसिडिटी ब्लॉक होण्यासाठी प्रोटीन पंप इनहिबिटर वापरत असतो. तर त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे अँटी ऍसिड्स आहेत, तर त्याचा सुद्धा आपण अतिरेकी वापर केला तर त्या ते सुद्धा आपल्या किडनी फंक्शन ब्लॉक करू शकतं. त्याच्यानंतर विविध सप्लिमेंट्स आहे जे मेटल बेस्ड सप्लिमेंट्स आहे, म्हणजे सुवर्ण भस्म, रजत भस्म, हे जे काय आपण मेटल फॉर्म मध्ये आयुर्वेदिक फॉर्म मध्ये वापरत असतो, याचा जर जास्त प्रमाणात सेवन झालं तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्या किडनीला डॅमेज होऊ शकतो. त्यानंतर लॅक्झेटिव्ह, लॅक्झेटिव्ह हे आपण जे आपली संडास साफ होण्यासाठी वापरत असतो, तर ते जर आपण जास्त प्रमाणात सेवन केलं लॅक्झेटिव्हचं तर आपल्या युरिनमध्ये क्रिस्टल तयार होऊन आपला लघवीचा मार्ग ब्लॉक होऊन आपलं क्रिएटिनिन वाढू शकते, म्हणजेच आपल्या किडनीवर सूज येऊ शकते. त्यामध्ये sodium phosphate, oral sodium phosphate जे आहे ते जर आपण जास्त प्रमाणात खात असू लॅक्झेटिव्ह म्हणून तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्या किडनीचा मार्ग ब्लॉक होऊ शकतो. त्यानंतर डायबेटिक मेडिकेशन, मधुमेहासाठी घेतलेले मेडिकेशन, त्यानंतर कोलेस्टेरॉल साठी घेतलेले मेडिकेशन, अँटीफंगल ड्रग्ज असतील, अँटीव्हायरल ड्रग्ज असतील, याचा जर अतिवापर झाला तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला किडनी डॅमेज होऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला आपण सिटी कॉन्ट्रास्ट करत असतो, म्हणजे सिटी स्कॅनसाठी गेल्यानंतर एक इंजेक्शन सोडून कॉन्ट्रास्ट जे आपण देतो त्याच्या रिॲक्शनमुळे क्रिएटिनिन वाढून किडनीवर सूज वाढू शकते. त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट इंड्युस्ड नेफ्रोपॅथी होऊ शकते, त्याचबरोबर नेफ्रोजेनिक सिस्टेमिक फायब्रोसिस हे आजार होऊ शकतात आणि त्याचं रिॲक्शन देखील त्या कॉन्ट्रास्टचं येऊ शकतं. तर हे मुख्य औषधी आहे की याच्यामुळे आपली किडनी खराब होऊ शकते. त्याच्यामुळे याच्यापुढे पेनकिलर घेणं टाळा, अँटीबायोटिक जास्त वापर करणं टाळा, डॉक्टरांच्या सल्ल्यानेच थोड्या काही कालावधीसाठी आपण अँटीबायोटिक्स, पेनकिलर आणि इतर जे काही आपले मॅनेजमेंटिव्ह ड्रग असतील ते आपण बघितलं पाहिजे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं युट्यूब चॅनल Dr Abhis Clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.